महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जलजीवन मिशन अंतर्गत निकृष्ट दर्जाचे काम. गंगापूर तालुक्याचा जलजीवन योजनेचा बट्ट्याबोळ, संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचे कामाकडे दुर्लक्ष. गंगापूर वैजापूर तालुक्यातील अत्यंत महत्वाकांक्षी असलेली तीनशे त्र्याहत्तर गावांसाठीची गंगापूर वैजापूर ग्रीड पाणी पुरवठा योजना आहे. संबंधित ठेकेदाराने पंपगृहाच्या कामाचा निकृष्ट दर्जाचं काम करत आहेत.
आगामी काही काळामध्ये विधानसभाचे निवडणूकचा येणार आहे, त्यासाठी प्रशासनाने गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये जे आपण बघू शकतात मतदान हक्क कसं वाजायचं, कसं मतदान करायचं, यासाठी गंगापूर प्रशासनाने पूर्ण तयारीला सुरुवात केलेली आहे. काही दिवसामध्ये गंगापूर खुलताबाद व महाराष्ट्रामध्ये विधानसभाचे निवडणूक लागणार आहे, त्यासाठी आमच्या बरोबर आज गंगापूर तहसीलदार साहेब, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. सर, काय नाव तुमचं?
नवनाथ वगवाड, तहसीलदार गंगापूर. गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान अ, संदर्भात जनजागृती सुरू करण्यात आलेली आहे. या मतदार जनजागृतीचाच एक भाग म्हणून ई व्ही एम कशी हाताळायची या संदर्भामध्ये अ, नागरिकांना प्रशिक्षण होण्यासाठी प्रत्येक गावामध्ये ई व्ही एम आपण पाठवत आहोत. दोन ई व्ही एमच्या गाड्या आपण या मतदारसंघामध्ये लावलेल्या आहेत. प्रत्येक बूथवर, प्रत्येक गावात जाऊन या संदर्भात प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
सर, हे सु- दोन्ही तालुक्यामध्ये आपले विधानसभा मतदारसंघामध्ये
हा, दोन्ही तालुक्यामध्ये विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये नागरिकांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
नक्कीच प्रशिक्षण देण्यासाठी प्रशासन स- सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये कोण आमदार होणार आहे, कोण कोणाची सत्ता येणार आहे, त्यासाठी पूर्ण मतदान आपला मतदान हक्क बजावण्यासाठी प्रशासन सुरुवात झालेली आहे. अलीम चौक, न्यूज स्टेट, गंगापूर.
ये एंगल्स भी लिया उसको आप वो उधर वो कोपरे से नीचे से भी लिया ना तो ये ढसा.
आगे बढ़ जाओ.
हे जे काम चालू आहे हे निकृष्ट दर्जाचं होत आहे. याकडं काही कामगार व अधिकारी नाही इथं. या कामाबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
साहेब सर, हे कामाबद्दल हे जलजीवन ही केंद्र सरकारची योजना आहे, चांगली योजना आहे, पण हे इथं कॉन्ट्रॅक्टदार हे असे काम करतायत का एक ढसळून गेलंय, कमीत कमी पन्नास फूट पुढं भराव होता तर हे ढसळून गेलंय मातीमध्ये. हे बीम वगैरे इथं मातीमध्ये ढसळले, काम व्यवस्थित करीत नाही. साडेबाराशे कोटीची योजना आहे. हे स्थानिक स्थानिक नेते लोक किंवा कर्मचारी इथले त्यांच्यावर केंद्र सरकारचे असा दबाव आणून शेतकऱ्यावर बी का अन्याय करू राहिले का बाबा. हे पाईपलाईनीचं लोकांचं एवढं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. इथं खाली पाईपलाईन असते आणि किंवा व्यवस्थित काम वगैरे काहीच चालू नाही त्यांचं, एकदम डुप्लिकेट काम वगैरे करतात. म्हणजे आता वीस फूट पन्नास फूट खाली नदीमध्ये भराव होता, ते भराव ढसळून गेलाय. खाली इथं कॉन्क्रीट मातीमध्येच कॉन्क्रीट.
तुम्ही या संदर्भात कोणाला तक्रार केलेली आहे?
मी या संदर्भात तहसीलदार साहेब केली, कलेक्टर साहेबला केली आणि इथं पर्यटन मंत्री त्यांना सुद्धा केलेली आहे मी तक्रार माझी.
काय नाव तुमचं?
माझं शिवाजी रमेश मिसाळ.